बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात एक चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील दाट वस्तीतून दरोडेखोरांनी भारतीय स्टेट बँकच्या एटीएम मशीनवर डल्ला मारला आहे. चोरट्यांनी थेट एटीएम मशीनच चोरून नेल्याने शहरात एक खळबळ उडाली आहे. पळवून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये 17 ते 17.5 लाख रुपयाची रक्कम असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या तामगाव पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीचा शोध घेत आहे. दरम्यान 3 वाजताच्या सुमारास दरोडेखोर एका चारचाकी वाहनाने आले. एटीएम मशीनला त्या चारचाकी वाहनाला बांधून बाहेर ओढले व मशीन वाहनात भरून पळ काढला. पळवून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये 17 ते 17.5 लाख रुपयाची रक्कम असल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेत विना नंबरच्या चारचाकी वाहनाचा वापर करण्यात आला असून अज्ञात चोरट्यांचे शोध घेण्याचे आव्हान तामगाव पोलिसांसमोर उभे टाकले आहे. तामगाव पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर ही घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तसेच त्यामुळे पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.